लेक लाडकी बार्शीची फेस्टिवल दोन हजार पंचवीस याचं माहिती देतील गोडके सर.
नमस्कार, मी प्रकाश सुरेश घोडके, ओनर प्राणी ब्युटी शॉपी, आयोजित करत आहोत लेक लाडकी बार्शीची फेस्टिवल दोन हजार पंचवीस. आम्ही तिघजण हा प्रोग्राम आयोजित करत आहोत आणि हा एकदम आगळा वेगळा प्रोग्राम आयोजित करत आहोत. तर ह्याच्यासाठी सर्व ब्युटिशियन्सनी सपोर्ट करायचा आहे. त्याच्याबद्दल मी थोडीशी तुम्हाला अ, माहिती देत आहे, आम्ही तिघजण कोण आहोत. शेया शैलेश इमिटेशन व रेंटल ब्युटिक, त्यानंतर प्राणी ब्युटी शॉपिंग बार्शी, जय भवानी डिझायनर बँगल्स बार्शी, हे आम्ही तिघजण आयोजक आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय जो फीचा आहे, तर आम्ही सगळ्यांसाठी दोन दिवसाची फी फक्त आणि फक्त पन्नास रुपये सेमिनारचे ठेवलेले. त्याच्यामध्ये आपण स्टॉल्स आहेत, वीस स्टॉल्स आहेत. दहा स्टॉल्स हे फूडचे राहणार आहेत आणि दहा स्टॉल्स कॉस्मेटिक आहे, ज्वेलरी आहे, बँगल्स आहे, चप्पल्स आहेत, असे वेगळे वेगळे स्टॉल्स राहणार आहेत. तर अं, ह्या कार्यक्रमाला सगळ्या ब्युटिशियननी उपस्थित राहावं आणि आजपर्यंत पन्नास रुपये फी कोणीही सेमिनारची ठेवलेली नाही. पण आम्ही एक विचार केला की चला, कमी पैशामध्ये ब्युटिशियन्सला बार्शीमध्ये जे पुण्या मुंबईच्या सारख्या ठिकाणी परमनंट आयब्रो, ब्युटी स्पॉट, नवीन ऍडव्हान्स हेअरकट हे सगळ्या गोष्टी तिथे जाऊन शिकणं पॉसिबल नाहीये. त्याच्यामुळं आम्ही तिघा जणांनी मिळून एक असं ठरवलं की आपण कमी पैशात काय देता येईल. त्याच्यामुळे आम्ही खूप कमी फी ठेवलेली आहे, पन्नास रुपये. सगळ्यांनी, स्टुडंट असू द्या, ब्युटिशियन्स असू द्या किंवा मेकअप आर्टिस्ट असू द्या, ह्या सगळ्यांसाठी आम्ही ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे आणि ऑडियन्ससाठी पण केलेलं आहे. जे कोणी घरगुती महिला असतील त्यांच्यासाठी पण बघण्यासाठी फॅशन शो वगैरे आहे. ह्यांनी सगळ्यांनी उपस्थित राहायचंय. तर त्याच्यामधनं मी एक तुम्हाला ह्या अं, सगळ्या गोष्टीमधनं एक आवाहन करतो की अं, आम्ही एक वोटिंगचे प्रकार थोडासा वेगळा करतोय. ह्याच्यामध्ये खूप काही अं, ठिकाणी अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत की काय पार्सलिटी वगैरे. त्याच्यामुळं खूप साऱ्या ब्युटिशियनचं असं म्हणणं होतं की सर, काहीतरी थोडं वेगळं करा आणि पार्सलिटी हे अशी झाली नाही पाहिजे आणि नंबर्स हे ब्युटिशियन एवढा खर्च करतात ब्रायडल बनवण्यावरती आणि प्रॅक्टिस करतात, तर जो क्वालिटी, जे जे क्वालिटी आहे त्यालाच नंबर्स मिळाले पाहिजे. तर आम्ही ऑनलाईन वोटिंग तुमच्याकडून ऑडियन्स मधनं प्रोग्राममध्ये घेणार आहे. तर एकदम वेगळ्या प्रकारचा प्रोग्राम राहणार आहे. त्याच्यामुळे आम्ही आमच्या हातामध्ये कुठलीच गोष्ट ठेवलेली नाही वोटिंगची, हे ऑडियन्सच्या हातामध्ये दिलेलं आहे. शंभर जर ब्रायडल competition ला स्पर्धक असतील, शंभर मधनं जज हे फक्त दहा बेस्ट मेकअप निवडतील. बेस्ट मेकअप निवडल्यानंतर हे सगळं आम्ही सगळं ऑडियन्सच्या हातामध्ये दिलेलं आहे की एक ते सात नंबर्स निवडायचे. एक ते सात नंबर्सचे हे gift वगैरे आपण खूप चांगले अं, मोठे मोठे gift ठेवलेले आहेत की जे एक असे आजपर्यंत कुणी ठेवले नाही. पहिलं बक्षीस आहे इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस आहे ten in one hydra machine, तिसरं बक्षीस आहे पार्लरची हायड्रोलिक वाली चेअर, चौथं बक्षीस आहे हॉट हॉट अँड कोल्ड स्टीमर आहे, त्याच्यानंतर बेड आहे, ट्रॉली आहे, मेकअप व्हॅनिटी आणि फूड स्पा, एवढे सगळे gift आहेत. आणि अजूनही होम मिनिस्टर कार्यक्रम मध्ये पण आपण एक दुसरी बाईक ठेवली, म्हणजे दोन बाईक आपण ह्या प्रोग्राम मध्ये देतोय. एक होम मिनिस्टरसाठी इलेक्ट्रिक बाईक देतोय आणि एक ब्रायडल competition साठी देतोय. तर मी सगळ्यांना विनंती करतोय की कार्यक्रमाला उपस्थित राहून सगळ्यांनी सहकार्य करावं आणि हे तुमचा कार्यक्रम आहे, लेक लाडकी बार्शीची फेस्टिवल दोन हजार पंचवीस, हे सगळ्या लेकींचा, सगळ्या बहिणींचा, ह्या सगळ्यांचा, आपला सर्वांचा कार्यक्रम आहे, सगळ्यांनी उपस्थित राहावं. ही झाली बक्षिस. आता तुम्हाला प्रश्न पडत असेल की स्पर्धेची ब्रायडल competition ची फी काय असेल, तर आम्ही एकदम कमी फी मध्ये तुम्हाला कसं काय देता येईल सगळ्या गोष्टी आम्ही मॅनेज केलेल्या आहेत आणि खूप चांगला प्रोग्राम राहणार आहे. फी आपण पंचवीसशे नव्याण्णव आणि पंधराशे नव्याण्णव असे दोन स्लॅब ठेवलेले आहेत. तर पंचवीसशे नव्याण्णवच्या स्लॅब मध्ये आपण तीन फेशियल किट देतोय, आठशे दहा इंटू थ्री म्हणजे चोवीसशे तीस रुपयाच्या तीन फेशियल किट हे तुम्हाला फ्री येणार आहेत, म्हणजे तुम्हाला एकशे सत्तर रुपयाला हे बुकिंग पडली. आता आपण एक दुसरी बुकिंग देतोय, जे स्टुडंट्स आहेत, ज्यांनी आता सुरुवात केलेली आहे मेकअप करायची, त्यांची पेइंग कॅपॅसिटी नाहीये किंवा त्यांनी तीन किट घेऊन काय करायचं, त्यांच्यासाठी आपण पंधराशे नव्याण्णव, त्याला फक्त एकच किट फ्री येईल आठशे दहा रुपयाची. तर हे दोन स्लॅब आपण ह्याच्यामध्ये फीचर ठेवलेले आहेत. आणि ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त सर्टिफिकेट, ट्रॉफी आणि मेडल हे सर्वांसाठी राहणार आहे, जेवढे स्पर्धक आहेत तेवढ्यांसाठी ह्या तीन गोष्टी राहणार आहेत. आम्ही तुमच्यापर्यंत वेळेअभावी पोहोचू शकत नाहीये, त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे. तर ज्यांच्यापर्यंत पोहोचलोय त्यांना ज्यांना निमंत्रण दिलंय आणि ज्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो नाही त्यांच्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. तर सगळ्यांनी दहा तारखेच्या आत ब्रायडल competition चे बुकिंग कराव्या हे विनंती करतो, कारण दहा तारखेच्या आत जे स्पर्धक बुकिंग करतील त्यांचा ट्रॉफीवरती फोटो, नाव हे येणार आहे. दहा तारखेनंतर जे बुकिंग येतील तर त्यांना फक्त ट्रॉफी मिळेल, त्याच्यावरती नाव आणि फोटो नाही मिळणार. तर कृपया करून सगळ्या जणांनी दहा तारखेच्या आत बुकिंग करा. आणि ज्यांना निमंत्रण आम्ही पार्लरमध्ये येऊन देऊ शकलो नाही किंवा आमच्याकडनं विसरले देण्याचं किंवा आम्ही पोहोचू शकत नाही काही गावांपर्यंत, त्याच्यामुळं मी सगळ्यांना विनंती करतो की आमच्याशी आमचे जे ब्रोशर्सवरती नंबर दिलेले आहे सगळ्यांचे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि आपली बुकिंग निश्चित करा.